नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता मी आली बारामतीत. पावसा पाण्याचं भिजत भिजत तिथवर आली. या आल्या आल्या तात्याने व्हिडिओ घेतलेला, तुम्ही तर बघितलाच असन कशी अवस्था होती आमची ती. आणि तात्याला लय हसायला येतं बरं का, आम्ही भिजत आलोय ते सगळी भिजलो या.
मी जस्ट इमॅजिन करतो की आता ताई येईल, ताई आली की आता तिचा मी असा व्हिडिओ घेईल, आणि तेवढ्यात ताई आलीच.
<laughs>
काम चालू होतं सगळं हातात टाकलं, लगेच तुझा व्हिडिओ घेतला.
गाडीतच बसलेला बाहेर, लगेच व्हिडिओ घेतला.
गाडीतच बसलेली.
आल्यावर ते मग पूजाने कपडे ही दिली बदलायला.
ती काय आणले हो मला काहीतरी आणले वाटतं, काय काय गिफ्ट?
नाही, काहीच नाही आणलं गिफ्ट, ते उघडच नव्हतं दुकान.
होय
मग बावड्याला म्हणलं फोन करून सांग घरी यायला त्यांना, मग घेऊ म्हणलं.
बाबा मला आपला
बावड्या राहू दे म्हणतो या.
होय, काय घ्यायचं
बदामच म्हणलं. तेव्हाच म्हणलं होतं ना कृष्णाला केलाय तर आव ग कमी गेलता
आट्या मला पण गेलं होतं तू बदाम.
तुझं? ह्याचं बदाम का?
ना. मग मी ना कृष्णाला जसा बदाम केलता ना तसाच वामडाला पण बदाम करायचा आहे असं मी म्हणलं होतं. तर सोनार दादाच नव्हते दुकानात, त्याच्यामुळे
हा,
आट्या मामा मला तर तुला पोपट आणलंय तरी.
आव ग पोपट आणलाय हो, कसला आणला या
हा म्हणलं होतं.
काय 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 काय
पोपट आणला एक कसला.
हा मामा म्हणलं होतं.
तर आता ना बघा आम्ही चाललोय बावड्याकड. म्हणलं आलोय ही सांगाव. आणि कृष्णा लागलाय बघा आमच्या मागं तिकडे यायला, तर कृष्णाला पण घेऊन जायचंय. आणि इकडे बघा कोण आलंय, चोर आला काय, थांबा. पिवड्या आली इकडून बरं का. पिवड्या आल्यापासून आपल्याला सोडवणाच या, आपण पशीच बसते इकडं, आमच्याकडे पण याय नाही.
पॅन्ट दुसरी घाल.
पिऊ चल ग बाबू,
हाय का ना पिवड्या?
वाला
चल.
आ?
वलता सोबला.
आ?
अगं माझं बाबुड आपी दे.
वलता वलता सोबला.
माकड कुठून येतं?
कृष्णा.
वलता वलता सोबला.
माकड कुठून येतं?
कुठून येत लयच माकडाचं बॅग घातलंय आपण.
वलता वलता सोबला.
हा मग.
असली पॅन्ट तिकडल्या घरी आहे कृष्णा.
मामा ती पाहिजे.
असली तिकडं आहे एक.
ए बाबा, ए ए, ती चडी
नाही
ती वली.
बदल, चडी बदल.
ती पाहिजे.
18 काळ त्याच्या एकाच अंगावर चडी आहे नसल्यामुळे
वली.
कशी बघते कशी माकडाच्या पिलावून चिटकून बसली या.
त्याला काय. तेवढ्या सरळ सरळ गुडघे सरळ कर. तिकडे बघ, कॅमेरा हाय कर.
हाय.
ओ हाय हॅलो.
आत्या भिजत आली म्हणा, मी झोपली होती तवा, झोपली होती आम्ही आलतो तेव्हा. कृष्ण आता जागाच हाय का नाही पिलू? उरका मग हा? बाहेर कोण कोण आहे बघू, नको वरडायला. तर पूजा उरकते कृष्णाचं.
आ! आ, आ, आ.
आणि आव ग आ? आली आली नाही जात, हाय इथंच. इकडे ताई आणि भाऊजी बसले तर पावसात कस काय वाटलं तुम्हाला भिजत यायला?
मजा आली.
पहिल्यांदा म्हणजे कधी असं भिजत आलायत का तुम्ही? कुठं पावसात भिजलायत का? माझ्यामुळे तर भिजलात का नाही पावसात?
हो, खूप.
हा?
भारी वाटलं, थंड वाजली का करून गेलो.
माझ्यामुळे भिजलात का नाही पावसात येण्यासाठी इकडं?
हो हो, भिजलो.
नाहीतर असं कुठं भिजलायत का? नाही ना.
नाही.
आईनं तर लेपटच घेऊन झोपल्या, हे बघा झोपी
नका उठवायला.
झोपली झोपली.
गेले सासूबाई, झोपी गेले इथं. आता आईला इथंच ठेवून आम्ही जातो बावड्याकडे. आव आव आला का भाऊजी?
हॅलो.
तुम्हाला कसं काय वाटलं?
मजा आली.
छान. पहिलंच पहिली वेळ.
भाऊजी म्हणतात आजारी पडलो ना पहिलं तुला गाठतो दवाखान्यात न्यायला.
हा, आजारी पडलं तू खर्च करायचा सगळा.
करणार म्हणलं की
ही
होय, काय म्हणलात, कसं काय वाटलं मग पावसात भिजून?
हम्म. पहिल्यांदाच एवढं भिजलोय पावसामध्ये.
पहिल्यांदाच ना? आम्ही पण पहिल्यांदाच भिजलोय भिजलोय पावसात, पण इतक्या लांब प्रवास करत आणि असं कधी नाही भिजलो, पहिल्यांदाच भिजलोय आम्ही पण.
हा, पहिली वेळ. हम्म.
पण मजा आली ना?
भिजलाय की ताई?
हा?
भिजलाय की.
काय भिजलंय?
कुठे गेलतो गाडीवर?
रायरेश्वर किल्ल्यावरती त्यावेळेस एक भिजलो या, बरोबर हिच्या लक्षात आहे.
कस काय म्हणतात, पहिल्यांदाच भिजली या.
नाही ग, म्हणजे तिकडून इकडे येताना ग पहिल्यांदाच भिजली या रायरेश्वर किल्ल्यावरती. कधी सागर बसायचा गाडीवर, कधी तात्या, पण मी कंटिन्यू गाडीवर, कारण गाडीत मला जमत नाही, गाडीत नसते मी. गाडीवरच त्या डोंगरावर इतक्या जाऊन आलो ना असल्या घाटा घाटाने, पण गाडीवरतीच.
पाऊस उघडलाय पण आबाळ यायलंय.
मग तात्या, मग त्याच वेळेस ते ड्रेस सगळा पाठीमागणं खराब झालेला. आज तुमचा कसा झाला तसा.
कृष्णा, इकडे पेन.
अयो.
हा, अयो पिल्लू आलं की माझं पिल्लू आलं की, पिल्लू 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 पिल्लू, आपे दे आपे दे आपे दे आपे दे, इथं इथं आपे दे.
ते नवीन दिसते.
हा, इकडं नवीन दिसलं की पळती या.
बघती ती आम्हाला सारखी.
नवीन दिसते, पळते लगेच.
आणि कृष्णा झालेला आहे तयार जायला. आणि इथं बघा माझं पिल्लू बसलं या. तर हे जायचं ह्याला कठीण करायला, केस लय वाढले ह्याची. तर कशी कठीण करणार तू?
मुलेट कट मारणार आहे.
कसला कट?
मुलेट.
मुलेट, मला वाटलं बुलेट.
बुलेट नाही.
काय काय पण नावं निघले ती. पहिलं होता डायरेक्ट वस्तारा टाकाल.
जानबी कट.
हा, त्याला कटाची नावं नाही, कठीणची नावं नाही, काय नाही. मस्त अशी कठीण करून लवकर ये, वामाचा बर्थडे.
मला फोन मार एक.
हा,
उशीर झाला तर फोन कर मला.
बर बर चालतंय. आपा तुमचं काय चाललंय मग? तुम्हाला कसं वाटलं पावसात भिजून?
मी तर भिजलोच नाही पावसात, इरबळ बाहेरच निघा नाही.
निघलाच नाही तुम्ही बाहेर.
काय ते पावसाचं मरणाला कुठं जाते?
आम्ही भिजत आलतो, आम्हाला आडवं यायचं असतं का नाही तिकडं?
आता मला माहिती होतं आली म्हणून मी आलो असतो की.
हा, घ्या तिला.
हे काय घेतलं शाबास झालं.
हा, माकडाच्या पिलावर लगेच असती चिटकून बोकरावणी, हाय का नाही?
इरबळ असलं ते कोणापाशी राहत नाही, बाप सोडते तिकडं, माझ्याच पशी बसते.
चला आपण आलेलो.
चला, आईचा फोन येत होता, आलता का फोन? आई काय म्हणत होती? आई बर का भांडणं करतायत, काल तिला रडवत होतात.
काय मला नाही बा. हा कोण आहे? ए मी कशाला रडतोय?
हा मग काय, माझ्यापाशी ती रडली नाही तर तिला म्हणताय ताईपाशी रडली.
अरे रडली ती हेत आणि खोटं बोलते नाही म्हणते या.
होय, नव्हती रडली.
ए म्या अरे म्या जास्त उन्हाळा खाल्ल्यात का तिने खाल्ल्यात? माझ्या देखत जलामली ती.
आता उन्हाळ्याचं आणि रडायचं काय आलं त्याच्यात? हा, एवढंच लेकरू सांगा समोरासमोर रडलंय का नाही ते, त्याच्यात उन्हाळा खायचं आणि पावसाळा खायचं काय आलं?
ती म्हणते नाही रडली या.
आता ही उन्हाळ्यात पावसाळा चालू या, कस काय चालू आहे सांगा बरं?
दोघं एका शाळेत शाळा शिकलोय आम्ही.
होय, एका शाळेत शाळा शिकलाय तू.
त्याच्यामुळे तिला वाट बोलते.
होय, मला माहिती आहे. आपण ना इथं तुम्हाला माहिती आहे का, मामाचं घर आहे का नाही माझ्या गावात, तिथंच आत्याचं पण घर होतं. आणि आम्ही मामाच्या घरी आई असायची ना, तर आपा आत्याच्या घरी असायचं, तिथून आईला बघायचं, लाईन मारायचं तिथून आईवर, आहे का नाही आपा?
हा हा.
हा, <laughs> लाईन मारायचं त्यावेळेस. खरंच आपा तिथं असायचं, समोर तिथंच घर होतं आत्याचं, आत्या तिथंच राहत होती.
होय.
हा, तिथंच असायचं.
गाडी पाठवते काय?
ए 500 रुपये कमी का तुला?
हा
500 देतो का मला?
पाठवते.
तुमच्याकडं तुमच्यावर सोडू का?
इथं जावाय बापू आहेत की एवढं मोठं.
पाचशे आहे आहेत का?
काय?
500 सोडायला लावतो मला, 500 द्या मला.
माझ्याकडे नाहीत बुवा.
माझ्याकडे पैसे.
तुमच्याकडं
माझ्याकडे मोबाईल.
जावाय बापू आहेत म्हणलं तर जावाय बापू नाही म्हणता वैव.
तिकडं जावं लागेल. द्या सोडायला लावतोय की.
अगं की जवळ नाहीत माझ्याकडे. जवळ नाहीत ना, पण द्यायला मोबाईल मध्ये आहेत माझ्या.
कुणाला कुणाला सोडायचं तापा?
पांडू सोडतोय की.
कुणाला पाहिजे?
पाला पाहिजे.
कुणाला कशाला?
पाहिजे पांडू म्हणला बघा असं सोडतो म्हणला मी.
होय.
आहे का? सांगा सोडा.
मोबाईल मध्ये येत. मोबाईल मध्ये पैसे तो.
मोबाईल मध्ये
करून बघू, खोला मोबाईल.
काय त्याला पटकन जावं लागतं.
खोला मोबाईल. पिलू ये लवकर, आम्ही येतो जाऊन बावड्याकडं.
हो हो चालेल.
बघू आता आम्ही जातो सोमाकड. मगाशीच फोन आता येत आहे लवकर म्हणून.
हा, मी पण.
कृष्ण हा मी पण कृष्णा वरकून बसलाय बघा, उशीर झालं, मी पण येणार. पण तिथं गेल्यावर धिंगाणा घालायचा नाही, काय हाताला लागून घ्यायचं नाही थोडं पण. काय मी म्हणते कृष्णा, माहिती काय माहिती, धिंगाणा घालायला तयारच आहे ती, त्याच्यामुळेच निघाला या.
माहिती माहिती.
माहिती माहिती म्हणतो या. तर चला आता अंधार व्हायला लागलाय, आम्ही जातो बावड्याकड आणि बघू तिथं गेल्यावर तिथलं काय चाललंय काय नाही.
हे चला लवकर.
ते आल्या आल्या ना पहिलं कपडे बदलले, चहा पिलो आणि जेवण करून घेतलं बघा पहिलं, कारण भुका लागल्या होत्या. सकाळी कधी आम्ही निघालेलो, थांबत थांबत आलोय, तरी बिगोनमध्ये वडापाव खाल्लो होतो म्हणून बरं. आल्या आल्या आईंनी मी ताईंनी आम्ही तिघांनी जेवण केलं. अयो ऋषी मामा आला होय. मग ऋषी
कृष्णा बरं आहे का? कधी आलात?
आत्ताच आलोय मगाशी.
होय.
भिजला नाही ना तू?
नाही, पाऊस उघडला आलाय आता.
होय आम्ही लय भिजत आलो. अरे होय म्हणा.
होय, इथनं तिथनं सकाळी निघला होता?
हा, सकाळी सकाळी निघालो.
सकाळपासून पाऊस ना आज.
थांबत थांबत आलो तरी नाही, 12:30 वाजता निघलो होतो, पण येताना नेमकंच 1 वाजता टाकळीच्या पुढे आले की पाऊस लागला, त्याच्यामुळे तिथून भिजत भिजतच आलो.
हं. होय, बरं आहे का कृष्णा?
या तुझं बरं आहे का रे? कधी आला तिकडून गावाकडनं?
कुठनं? गावाकडनं परवा दिवशी.
होय, ह्यांना बरं आहे का?
हम्म.
काकाला?
काकांना हा बरं आहे त्यांचं पण.
बरं चालतंय, असू द्या. आपण कसल्या गोळ्या काढल्यात काय माहिती. आता आम्ही जातो.
ते त्यांचा नंबर आहे ना तुझ्याकडं?
हा आहे की.
आहे ना? ते नंबर पांडवला देते, सोडतोय तिथं पैसे.
बर चालतंय, असू द्या. आपणचं काय पैशात चाललंय काय माहिती. आपण जेव्हा पैसे पाहिजे तेव्हा मला सांगते त्या नंबरवरती सोडायला. आता पांडूला सांगते तर मी व्हिडिओला करते इथे आणि जातो आता बावड्याकडे, बघतो कसं काय नियोजन आहे ती.
मम्मीची.
ऋषी पण आलाय, ऋषी आता बसन यांच्या बरोबर बोलत आम्ही निघतो. चला बाय बाय.
ते नंबर दे.